नमस्कार. सध्या आपण आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. जिल्ह्याचे उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके साहेब आपल्यासोबत आहेत. लोकसभा आणि विशेष म्हणजे औरंगाबाद लोकसभा दोन हजार चोवीससाठी काय काय नवीन उपक्रम राबवण्यात आलेले आहेत, कारण की मतदानाची टक्केवारी गेल्या वेळेस त्रेसष्ट टक्के होती, यावेळेस तीच टक्केवारी वाढणार आहे की अबाधित राहणार आहे. यासह महाराष्ट्रामध्ये एकमेव जिल्हा की जिथे चारशे ठिकाणी एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात येतो आहे. रेडिओवर आणि सिग्नलवर असलेल्या भोंग्यांवरून अनाऊन्समेंट करण्यात येणार आहे मतदानाच्या टक्केवारीची, मतदान बूथवर किती गर्दी आहे, नागरिकांनी मतदान करण्यासाठी कोणत्या वेळी जावं, ही सर्व प्रश्न आपण थेट देवेंद्र कटके यांच्याशी याची उत्तरे घेऊयात. सर, आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
जिल्हा निवडणूक अधिकारी आदरणीय दिलीप स्वामी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या जिल्ह्यामध्ये स्वीपच्या ॲक्टिव्हिटीज सुरू आहेत, ज्याच्यामध्ये मतदारांना जनजागृती करण्याकरिता विविध माध्यमातून, म्हणजे अगदी ग्रामपंचायतीतल्या अंगणवाडी सेविकेपासून ते मोठमोठ्या महाविद्यालयांमधल्या, इंडस्ट्रीजमधल्या सगळ्याच कॉर्पोरेट लेवलपर्यंतच्या आम्ही सगळ्या ॲक्टिव्हिटीज याच्यामध्ये कव्हर करतो आहे. मॉल्स आहेत, एअरपोर्ट्स आहेत, रेल्वे स्टेशन आहे, बस स्टँड आहे, सगळ्या ठिकाणी आम्ही स्वीप ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून अवेअरनेसचे, जनजागृतीचे पोस्टर लावणे आणि प्रत्येक कर्मचाऱ्याचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप इंट रोल असला पाहिजे. याच्यासाठी त्या सगळ्यांचं पार्टिसिपेशन आणि वोटरचं पार्टिसिपेशन, ज्याच्यामध्ये स्वीप आहे म्हणजे स्वीपचं लाँग फॉर्मच आहे, systematic voter educating and electoral participation. तर जोपर्यंत इलेक्ट्रलचं पार्टिसिपेशन होणार नाही, लोकशाही स्ट्रेंथन होणार नाही. म्हणून मॅक्सिमम लोकांनी मतदान करायला यावं याच्याकरिता त्यांच्यापर्यंत आम्ही वेगवेग वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचतो आहे. त्याच्यामध्ये प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, सोशल मीडिया आहे. याचबरोबर आता शहरामध्ये स्मार्ट सिटीमध्ये आपल्याकडे चारशे ठिकाणी कॅमेरा लागलेले आहेत आणि स्पीकर्स आहेत. तर या लाऊडस्पीकरच्या माध्यमातून लोकांना दर आम्ही आता उद्यापासून तर मोहीम सुरू करतो आहे, दर तासाला सिग्नलवर एक एक मिनटाचे दोन मिनटाचे मॅसेज रन केले जातील, ते सगळ्यांच्या कानी पडतील. आणि एक खूप सुंदर गाणं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने बनवलेलं आहे. ते गाणं इतकं आपण आपण जरी ऐकलं तर ते तुम्ही गुणगुणायला लागाल. हे गाणं र रन केलं जाईल आणि त्याच्यानंतर जिल्हाधिकारी महोदयांचा मॅसेज. आणि त्याचबरोबर मतदानाच्या आदल्या दिवशी, मतदानाच्या दिवशी दर पंधरा मिनिटाला ते आठवण करून दिले, आज मतदान आहे, तेरा मे आज मतदानाचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस त्याच्यासाठीच घोषित केलेला आहे, आपण बाहेर यावं, मतदान करावं आणि लोकशाही वृद्धिंगत करण्यासाठी आपला त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. उन्हाच्या निमित्ताने बाहेर, उन्हाळा जरी असला तरी बाहेर पडत असताना तुम्ही मतदान केंद्रावर पोहोचल्यानंतर तिथे सावली असणार आहे, पिण्याचं पाणी असणार आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून सकाळच्या सत्रात किंवा संध्याकाळच्या सत्रात आपण कसं निघायचं, काय काळजी घेतली पाहिजे, dos and don'ts, heat waves जर आल्या तर काय काळजी करायला पाहिजे. तिथे मेडिकल फॅसिलिटीजसुद्धा आहेत, ओ आर एस ठेवलेला आहे. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून पाळणाघर ॲक्टिवेट केलं जाणार आहे. ज्येष्ठ नागरिक आहेत, दिव्यांग व्यक्ती आहेत, यांना ने आण करण्यासाठी एन जी ओज आहेत, ज्याच्यामध्ये व्हॉलंटियर्स, ज्याच्यामध्ये एन एस एसचे, एन सी सीचे कॅडेट्स असतील, ते त्यांना बूथपर्यंत व्हीलचेअरच्या माध्यमातून घेऊन जातील. याच्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर व्हीलचेअरसुद्धा उपलब्ध ठेवण्यात येणार आहे.
सर, एकंदरीत मतदारसंघामध्ये सहा मतदारसंघ आहेत आणि वीस लाख छप्पन हजार ही लोकसंख्या आहे मतदानाला येणाऱ्यांची, मत मतदार आहेत. सर, यावेळेस टक्केवारी वाढवण्यासाठी अजून काही वेगळा उपक्रम आपण राबवला आहे का?
आम्हाला वाटतं आहे आम्ही जो प्रयत्न या जिल्ह्यात करतो आहे तो कदाचित स्टेटमध्ये कुठेही होत नसावा. इतक्या एक्झॉस्टिव्ह माध्यमातून आम्ही पोचतो आहे आणि प्रत्येकाच्या अगदी म्हणजे विद्यार्थी पाच लाख विद्यार्थ्यांच्या घरी आम्ही पोस्टर बनवून पाठवलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांनी आपल्या घरी नेऊन ते पोस्टर पेस्ट केलेत, ज्याच्यावर त्यांनी म्हटलं की माझे आजी आजोबा, माझे आईवडील, माझे काका काकू मतदान करतील. जेव्हा मुलं स्वतः नेऊन घरी दाखवतात ना, तेव्हा आईवडिलांचं, पालकांचं एक विशेष त्यांच्याकडे स्नेह असतं ना, त्यानु त्यानुसार ते जात असतात. आमची अशी अपेक्षा आहे की यावेळेस कमीत कमी पाच टक्क्याने ते का होईना मतदान वाढलं पाहिजे आणि ते वाढेल अशी आम्हाला खात्री वाटते.
सर, वीस हजार कर्मचाऱ्यांचा फौजफाटा आणि त्याच्यासोबतच मतदान यंत्र किती टक्के आपल्याकडे जमा झालेली आहेत, पुरेशी मतदान यंत्र आलेली आहेत का?
होय होय मतदार मतदान केंद्राच्या प्रमाणामध्ये एकशे वीस टक्के मशीन्स आमच्याकडे आहेत. जे आयोगाचे निर्देश आहेत त्याच्यानुसार एकशे वीस टक्के सी यू बी यू आणि एकशे तीस टक्के व्ही व्ही पॅट असं आमच्याकडे रेडीली अवेलेबल आहे. त्याचं रँडमायझेशन झालेलं आहे, मतदारसंघाला मशीन पोचले आहेत. आता पुढच्या काही दिवसामध्ये सेकंड रँडमायझेशन केलं जाईल. पुन्हा मग तिथे मशीन कोणत्या कोणती बी यू, कोणती सी यू, कोणती व्ही व्ही पॅट एकमेकांची पेअरिंग होईल याच्या संदर्भात ही प्रक्रिया पुढे केली जाणार आहे. एकदा का उमेदवारी निश्चित झाली त्याच्यानंतर भारत इलेक्ट्रिकल लिमिटेडचे इंजिनियर इथे येतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या मशीन बॅलेट पेपरवर बॅलेट लावला जाईल पेपर, आणि त्याच्यानंतर पुन्हा मॉकपोल कंडक्ट करून त्या मशीन उमेदवारांच्या उपस्थितीमध्ये तयार केल्या जातील मतदानाकरिता.
सर, इतकी यंत्रणा राबवल्यावरही काही लोक मतदान करायला जात नाहीत, अशा लोकांसाठी तुमचा मेसेज काय असेल सर?
मग मतदान करण्याचा हा अधिकार आपल्याला सहजासहजी मिळालेला नाही. लोकांचा गैरसमज आहे की हा तर म्हणजे माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी अशी परिस्थिती नव्हती. त्याच्यासाठी आपल्या स्वातंत्र्यवीरांना भांडावं लागलं, झगडावं लागलं आणि तो अधिकार मिळवण्यासाठी संविधानामध्ये तरतुदी कराव्या लागल्यात, तेव्हा कुठे हे अधिकार मिळालेत. आज आपल्या प्रत्येकाच्या मताची किंमत ही अमूल्य आहे. मग ते राष्ट्रपती असतील नाही तर या देशातला सगळ्यात गरीब घटकातला माणूस असेल, प्रत्येकाच्या मताची किंमत ती आहे. आपण जर आपल्या राईटसाठी, आपल्याला जे काही समस्या आहेत त्या मांडण्यासाठी रिप्रेझेंटेटिव्ह आपण जर संसदेत पाठवत असतो तर तो रिप्रेझेंटेटिव्ह आपल्या विचाराचा असला पाहिजे. असं वाटत असेल तर प्रत्येकाने मतदानाला गेलं पाहिजे.
आणि मतदान नोंदवलं पाहिजे, तर त्या समस्या आपल्या रिप्रेझेंटेटिव्हच्या माध्यमातून संसदेत पोहोचतील. तुमच्यासाठी हवे असलेले जे नियम कायदे आहेत किंवा योजना आहेत ह्या तिथे संसदेत बनवल्या जातात. त्याच्यामुळे योग्य माणसाची निवड करावी याच्याकरिता आपण मतदान केलं पाहिजे. आपला उमेदवार योग्य आहे की नाही, तो कोण आहे, कसा आहे याचीसुद्धा माहिती घेण्यासाठी आयोगाने के वाय सी नावाचं एक ॲप तयार केलेलं आहे. त्या के वाय सी म्हणजे नो your candidate या ॲपच्या माध्यमातून आम्ही त्या ॲपवर ॲफिडेविट अपलोड करत असतो. गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, संपत्ती किती आहे, या सगळ्यांची माहिती आपल्याला त्या ॲपच्या माध्यमातून मिळते. तर आपण या गोष्टीचाही विचार करावा, आपले उमेदवार कोण आहेत याची आपण प्रॉपरली माहिती घ्यावी आणि आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी कोण योग्य असणार आहे याचा विचार करून सगळ्यांनीच त्याच्यामध्ये गेलं पाहिजे. आपण कोणीतरी माझ्यासाठी भलं करेल याची वाट पाहायची गरज नाही, तर तुमच्या भविष्याचे निर्माते तुम्ही असला पाहिजेत. म्हणून तुम्ही स्वतः नीट निर्णय घ्या की तुमचं नेतृत्व कोण करेल, म्हणून तुम्ही गेला पाहिजेत. नाहीतर तुम्ही मतदानाला नाही गेलं तर तुमच्यासाठी कोणीतरी दुसरं ठरवणार आहे की तुमचं प्रतिनिधित्व कोण करणार आहे, हे काही योग्य असणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाने त्या दिवशी स्वतःसाठी, स्वतःच्या भविष्यासाठी, स्वतःच्या पुढच्या भविष्यासाठी पंधरा मिनिटाचा वेळ काढला पाहिजे आणि मतदानाला जाऊन मत नोंदवलं पाहिजे, अशी आमची विनंती आहे.
तर आपल्यासोबत होते छत्रपती संभाजीनगरचे उपजिल्हा निवडणूक अधिकारी आणि औरंगाबाद लोकसभेचे निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके. मी अनवर अलम नूर जाफर, छत्रपती संभाजीनगर.